नमस्कार, आज मी तुम्हाला दाखवणार आहे कर्दळीची रोपं, जी की मी कर्दळीच्या बियांपासून बनवली आहेत. यावर्षी जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये मी कर्दळीच्या बियांपासून रोपं बनवण्याचा पहिला प्रयत्न केला होता, पण पहिल्या प्रयत्नात काही मला यश मिळाले नाही. तर मी पुन्हा प्रयत्न केला आणि फायनली दुसऱ्या प्रयत्नामध्ये मला यश मिळालं. कमीत कमी 2 रोपं तरी मी बनवण्यामध्ये यशस्वी झाले. ती 2 रोपं तुम्ही इथं बघू शकताय. पण ज्यावेळी ही रोपं तयार झाली होती ना, तो काळ होता मार्च एप्रिल असा उन्हाळ्याचा काळ होता. त्यामुळे मी कितीही काळजी घेतली, त्यांना रेग्युलरली पाणी जरी म्हणजे मी देत असले तरी देखील त्या रोपांची म्हणावी तशी वाढ दिसत नव्हती. पण आपल्या इथे जो काही पहिला पाऊस झाला ना, त्या पहिल्या पावसानं, त्या पाण्यानं या रोपांना एक प्रकारे नवीन संजीवनीच मिळाली. या रोपांच्यामध्ये लक्षणीय वाढ झाली. ती रोपं अक्षरशः टवटवीत आणि सुंदर दिसायला लागली. इथं तुम्ही बघू शकताय. तर ते शेवटी म्हणतात ना, नैसर्गिक ते नैसर्गिकच असतं. तर या वनस्पतीचे जर तुम्हाला फायदे सांगायचे झाले तर या कर्दळीच्या वनस्पतीला अतिशय सुंदर फुलं लागतात आणि त्याच पद्धतीनं आपल्या इथं सत्यनारायणाच्या पूजेमध्ये या कर्दळीच्या फांद्यांचं देखील खूप महत्त्व असतं. तर अशी ही सुंदर वनस्पती आपल्या सगळ्यांच्याच बागेमध्ये असायला हवी. तर नक्कीच. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. पुन्हा सुंदर व्हिडिओसह पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार.